मैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला हे अशा प्रकारचे ब्लाऊज शिवायला येतात. आता हे माझे एका कस्टमरचे ब्लाऊज आहेत आणि हे आहे ते ब्रॉकेटचे ब्लाऊज आहेत. पण बेसिकली काय होतं, आता हा मी पिंक कलरचा ब्लाऊज आहे ना तो कट केलेला आहे, पण त्याचा असा प्रॉब्लेम होतो की नाही का पुढची बा बाजू कुठली आणि मागची बाजू कुठली हे जरा पहा, असं कन्फ्युजनमध्ये जातं. तर म्हटलं चला आपण आपल्या मैत्रिणीसाठी एक व्हिडिओ बनवूया या याविषयीच की असे ब्लाऊज आल्यावर पुढची आणि मागची बाजू ही सेमच असल्यामुळे नक्की कळत नाही की नक्की पुढची बाजू कुठली आणि मागची बाजू कुठली. तर मी आज तुम्हाला ह्या छोट्याशाच परंतु महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे की अशा प्रकारच्या ब्लाऊजांची मागची आणि पुढची बाजू कशी ओळखायची. तर तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Stich with Asmita k या यूट्यूब चॅनलवरती. तर चला स्टार्ट करूया. तर मैत्रिणींनो, मी हा तुम्हाला ब्लाऊज आहे तो ओपन करून दाखवते. तर याचा देखील पाहू शकता पुढची आणि मागची बाजू आपल्याला दिसते वेळी जी आहे ती सेमच दिसते आहे. पण आता प्रश्न पडतो की नक्की मागची आणि पुढची बाजू ओळखायची कशी. खरं तर याला आपण दोन प्रकारे ओळखू शकतो. एक तर त्याचा पुढचा मागचा भाग बघून त्याच्या त्याला टच करून, आणि नंतर मग इथं बॉर्डर पण असते काही काही ब्लाऊजना. ओके, तर ते बॉर्डर आतून थोडीशी अशी पुसटसर आणि व वरून जी आहे ती थोडी डार्क असते. तर अशा दोन प्रकारे आपण पाहू शकतो. तर मी आता ह्याला सांगते की याची नक्की पुढची बाजू कुठली आणि मागची बाजू कुठली. ओके, तर मैत्रिणींनो इथं पाहू शकता ह्या ब्लाऊजचा हा पुढचा वरचा जो भाग दिसतो आहे तो पाहू शकता, जरा असा थोडासा डार्क आहे आणि आणि हे जे मागची बाजू दिसत आहे तर त्याची फेंट आहे. ओके, हा एक अशा प्रकारे आपण एक ओळखू शकतो. पण आता हे पहा, हे डिझाईनवर ना मेन डिझाईनवर ना ओळखायचं कसं काय ते. हे बघा, आता ही जी डिझाईन आहे तर इथे बघा तुम्हाला असे सर्कल सर्कल म्हणजे चकलीसारखा आकार आहे या ब्लाऊजला. ओके, तर आता काय करायचं आहे, हा आणि मागचा भाग बघायचा. ओके, तर मागचा भाग बघा, इथं जी आहे त्यांनी जे म्हणजे इथं जे प्रिंट किंवा वर्क म्हणजे जे काय आहे जे इथे केलेलं आहे तर इथे पाहू शकता हे जे धागे आहेत ना ते गोल्डन कलरसारखे आहेत, तर ते इथे मागच्या बाजूने आहेत ते थोडेसे असे वर आलेले दिसतात. ओके, तर ही झाली मागची बाजू आणि ही जी प्लेन आहे ज्याने इथं चकलीचा आकार दिसतो आहे, होय की नाही, तर तर ती आहे ती आपली वरची बाजू आहे. ओके, तर हे अशा प्रकारे कसं ओळखायचं समजलं ना, की इथे म्हणजे जी डिझाईन दिली असेल ती जी प्लेन दिसत असेल तर समजायचं की हे वरच्या ह्याचा ब्लाऊज आहे, म्हणजे वरचा भाग आहे ब्लाऊजचा. ओके, हां, आणि आता आता हा पण पहा, हा पण गोल्डन कलरचा आहे ब्लाऊज. तर याचाही आपल्याला पुढचा आणि मागचा भाग असं म्हणजे बघा दिसते वेळी असं वाटते सेम की नक्की मागचा कुठला आणि पुढचा कुठला. ओके, तर काय करायचं आहे, नेहमी आहे ना आपण हे पहा, असं थोडंसं असं हात लावून बघायचा पुढच्या बाजूलाही आणि मागच्या बाजूलाही. ओके, तर हा पुढचा भाग आहे तो नेहमी थोडासा सॉफ्टच असतो. ओके, आणि ही डिझाईन पहा, ही कशी अशी वर आलेली आहे आणि मागून जे आहे ते हे आहे ते प्लेन आहे. ओके, तर याचं म्हणजे ओळखू येत आहे, पण तरी पण मी सांगते तुम्हाला. ओके, तर अशा प्रकारे देखील तुम्ही ओळखू शकता. आता हा एक आहे तिसरा ब्लाऊज, हा पण ब्रॉकेटचा आहे आणि याचं देखील असंच कन्फ्युजन आहे की मागचा आणि पुढचा भाग ओळखण्यासाठी खूपच आपल्याला तो मगाशी पिंक दाखवलेला आहे, अगदी तसाच आहे हा ब्लाऊज. हे पहा, मागचा कुठला आणि पुढचा कुठला हे ओळखायला थोडंसं कठीण जात आहे. जे नवीन शिकत आहेत त्यांना थोडंसं कठीण जातं, पण आता तर जे जुने आहेत त्यांना अगदीच कळतं पाहिल्या पाहिल्यास. पण तो जे नवीन, ज्या माझ्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत तर त्यांच्यासाठी मी खास करून हा व्हिडिओ बनवते आहे की आता इथे पाहू शकता हे ब्लाऊज जे आहे ना, ओके. आणि ही अशी एक महत्त्वाची एक टिप सांगते, ही अशी जेव्हा ब्लाऊज येतात ना ती नेहमी शक्यतो आहे ते दिवसाच कटिंग करून ठेवायचे, कारण रात्रीमध्ये ना क अजून कन्फ्युजन आपलं वाढू शकतं. ओके, तर मग इथे पाहू शकता हा थोडासा डार्क आहे आणि हा थोडासा फेंट आहे, हा एक फरक झाला, याच्यावर आपण ओळखू शकतो. पण तरीसुद्धा ओळखता नाही आलं तर पाहू शकता ही डिझाईन आहे, याला हात लावून पहा, हे सॉफ्ट सॉफ्ट वाटते आणि हे जसं आहे की खरखरीत. आता समजा एखादी आपली वर्क ह्या म्हणजे हेवी बांगड्या ज्या असतात किंवा काय असं थोडंसं असं टच करून बघायचं तर समजा त्यांना आ अडकतं, जो आतला भाग असतो ना तर त्याचे धागे असे वर आलेले असतात, ओके नाही, आणि ह्याचे असे धागे जे असतात ते प्लेन असतात. ओके, तर मग हे असे अशा दोन तीन पद्धतीने आपण ओळखू शकतो. प्लस ही बॉर्डर पण पाहू शकता, इथं छोटीशी किनार आलेली आहे, कडकपणा आहे तिला. तर ही बॉर्डर जी आहे ना तर इथे पाहू शकता वरून प्लेन आहे आणि खालून अशी बघा थोडीशी अशी फेंट दिसत आहे, इथून डार्क आहे आणि फेंट आहे. तर या बॉर्डरच्या ह्याच्यावरून पण आपण ओळखू शकतो की हा ब्लाऊज नक्की फ्रंट बाजू कुठली आणि बॅक बाजू कुठली. ओके, अगदी छोटासाच विषय व्हिडिओ होता, परंतु मैत्रिणींना खूपच महत्त्वपूर्ण असा आपला व्हिडिओ होता. I hope तुम्हाला याच्यातून थोडी तरी माहिती मिळाली असेल. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तोपर्यंत बाय बाय.